श्री स्वामी समर्थ. मंडळी, मैत्रिणींनो, आपल्या घरातील देव्हाऱ्यात आपल्याला अशी एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. या वस्तूच्या सहाय्याने आपल्या जीवनामध्ये नेहमी सुख, शांती, वैभव, समाधान प्राप्त होईल. बघा मैत्रिणींनो, प्रत्येक कुटुंबाचे विशिष्ट असे दैवत असते. त्या दैवताला आपण कुलदेव आणि कुलस्वामिनी असे म्हणत असतो. या कुलदेव व कुलस्वामिनी यांची पूजा, मान सन्मान करणे हे अत्यंत आवश्यक आहे. बघा, आता श्री खंडेराव महाराजांचे नवरात्र षडरात्र उत्सव संपलेला आहे. तर या तिथीवर मल्हारी सप्तशती या पवित्र ग्रंथाचे पारायण, पाठ हे केलेच पाहिजे. त्याचबरोबर शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती या पवित्र ग्रंथाचे पारायण, पाठ पाठ म्हणजे संपूर्ण पारायण, एक पारायण करणे म्हणजे एक पाठ करणे, हे आपण केलेच पाहिजे. आपले कुलदेव श्री खंडोबा महाराज आणि कुलदेवी आई भवानी माता आपल्या कुळाचे, आपल्या कुटुंबाचे सदैव रक्षण करते. आपले कुलदेव व कुलस्वामिनी आपल्या कुटुंबावर जर एखादे संकट आले तर ते संकट दूर करतात आणि आपल्याला कोणत्याही अडचणीशिवाय बाहेर काढतात. अनेकदा आपण पाहतो की अनेकांच्या देव्हाऱ्यामध्ये कुलस्वामिनीचा कलश पूजलेला असतो. हा कलश आपल्या देव्हाऱ्यामध्ये असणे अत्यंत गरजेचे आहे, कारण हा कलश आपल्या कुलदेव आणि कुलस्वामिनी यांचं प्रतीक मानलं जाते. ज्या घरातील देव्हाऱ्यामध्ये कुलदेवतेचा कलश असतो त्या घरावर संकट कधीच येत नाही आणि त्या घरावर कुलदेव आणि कुलदेवी यांचा आशीर्वाद सदैव राहतो. तर हा कलश आपल्या देव्हाऱ्यामध्ये देवांच्या उजव्या बाजूला ठेवावा. स्वच्छ पिण्याच्या पाण्याने एक तांब्याचा तांब्या भरून घ्यायचा. त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, एखादं फूल टाकून तांब्या तांब्याला म्हणजे कलशाला कलाव्याचा धागा गुंडाळून घ्यायचा. कलशावरती म्हणजेच तांब्या तांब्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढून त्याभोवती दोन दोन रेषा काढाव्यात आणि चौरंगावरती तांदूळ आणि अष्टकमल काढून त्यावरती हा कलश स्थापन करावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.